मराठा आरक्षणासाठी रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील राज्य सरकारवर निशाणा साधला. सरकारने सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करूनही सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले नाही तर आपण विधानसभा निवडणुकीला सर्वच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार उभे करणार, असा इशारा यावेळी देण्यात आला. माझ्या विरोधात काही सापडलं नसल्यामुळे त्यांनी मुद्दाम पुण्यातील केस ओपन केल्याचा आरोप केला. जरांगे पाटील यांच्या विरोधात दोन हजार तेरा मध्ये फसवणुकीच्या एका प्रकरणात अटक वॉरंट जारी झालं होतं. या प्रकरणी शुक्रवारी हे पुण्यात जिल्हा सत्र न्यायालयात हजर झाले. त्यानंतर न्यायालयाने हे वॉरंट रद्द केलं असल्याचे सांगत यावेळी पत्रकारांशी संवाद साधला. काय आहे दोन हजार तेराचे प्रकरण? मनोज जरांगे यांनी शिवबा संघटना संघटना स्थापन केली होती आणि या संघटनेच्या वतीने दोन हजार तेरा मध्ये एका नाटकाचे आयोजन केले होते. पण हे नाटक झाल्यानंतर त्यांचे पैसे देण्यात आले नव्हते. त्यामुळे या प्रकरणी कोर्टात दा-, तक्रार दाखल करण्यात आली होती. कोर्टाच्या आदेशानुसार या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यांना या प्रकरणात जामीन मंजूर झाला होता, पण पुणे कोर्टाने त्यांना हजर राहण्यासाठी अटक वॉरंट बजावला होता. यावेळी कोर्टाने त्यांना पाचशे रुपयांचा दंड ठोठावला. मस्ती आली असेल तर नाव घेऊन पाडू. सरकारने सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी व सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले नाही तर आम्ही विधानसभेच्या सर्वच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार उभे करू, असा इशारा मनोज जरांगे यांनी यावेळी सत्ताधारी महायुतीला दिला आहे. मी आतापर्यंत केव्हाच ग्राउंडवरील ओबीसीला दुखावले नाही. मी केवळ नेत्यांवर भाष्य करतो, कारण हे नेते कुणाचेच नसतात. त्यांच्याकडून शांततेचे आवाहनही होत नाही. कदाचित त्यांचा हेतू शांतता बाधित करण्याचा असेल तर विधानसभेला नाव घेऊन पाडून दाखवू, असे माध्यमांशी बोलताना जरांगे पाटील म्हणाले. चार जून पासून पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचे जरांगे यांनी यावेळी स्पष्ट केले. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळेपर्यंत आपला लढा सुरू राहील. मी अद्याप कुणाचे नाव घेऊन त्याला पाडण्याची भाषा केली नाही, पण त्यांना जास्तच मस्ती आली असेल तर विधानसभेला नाव घेऊन पाडून दाखवू, असा इशारा यावेळी देण्यात आला. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.